नमस्कार मित्रांनो, रानभाजीच्या आपल्या पुढील भागात आपलं स्वागत आहे. मी वैद्य संदीप साखरे, अकोला, शिव आयुर्वेद पंचकर्म बाल आयुर्वेदालय, के डी ए प्लॉट, अकोला. तर माझ्यासमोर आपण पाहू शकता ही एक वेल आहे हं आणि तीन तीन पत्त्यांची इथं तुम्हाला जोड दिसते आहे आणि इथं ही छोटी छोटी फुलं आणि याला फळं लागतील. तर हा आहे आंबटवेल. याची फळं चवीला आंबट असतात म्हणून हिला आंबटवेल असं म्हणतात. बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या कडेला हा वेल आपल्याला सहजतेनं पाहायला मिळेल. तर याची जी पानांची भाजी केली जाते, लिफी व्हेजिटेबल केली जाते, जी चवीला आंबट असते, तर हिला चटणी करण्यासाठी सुद्धा हिचा उपयोग केला जाऊ शकतो. कोकणामध्ये याची भाजी केली जाते किंवा अन्य भाजींना आंबट चव आणण्यासाठी सुद्धा हिचा आपण अंतर्भाव करू शकतो, हिला आपण मिक्स करू शकतो. आपल्या परिसरात रोडच्या आजूबाजूला ही सहजतेनं उपलब्ध होते. हिला आंबट असल्यामुळे हिची चटणी पण छान बनते किंवा अन्य भाज्यांमध्ये सुद्धा याला आपण उपयोग करू शकतो. तर अशी आहे ही आंबट वेल.